आणि त्या रूपात आम्ही तीन बहिणी शिक्षक, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापिक, उपमुख्याध्यापिक या पदावर आम्ही आलो. हे कुणाच्या ह्याच्यानी तर डी डी मोरे गुरुजी, त्यांना ते आम्हाला, माझे ते मेहुणे तीन नंबरचे, पण ते आम्हाला <clears throat> ह्याच्या स्वरूपात भेटले. त्यात चंपाताई आम्हाला सहकार्य दिलं. त्यांचे ऋण फेडावे तेवढे कमीच आहेत. आमच्या गावाला शाळा नव्हती त्यावेळी शीला हे रा चंपाताईची मुलगी शीला ही आठ महिन्याची असताना माझे वडील आम्हाला दोन वर्षाच्या कोर्सला पुण्या कोल्हापूरला पाठवलं. शिक्षणाचं महत्त्व ते जाणत होते. आम्ही श्रीमंत पैशानी नाही, आम्ही विद्येनी. न संपणारी संपत्ती माझ्या वडिलांनी, माझ्या मेव्हण्यांनी दिली. मोरे गुरुजींचं ऋण मानावं तेवढं कमी. आमच्या गावाला शाळा नव्हती तर इथं ठेवून आम्हाला एवढं म तयार केलं, हे फार महत्त्वाचं आहे. त्यांचे ऋण मानावे तेवढे कमीच आहेत. त्याचबरोबर आईच्या रूपाने चंपाताई आम्हाला सांभाळली, आम्हाला एवढं शिक्षण घ्यायला मदत केली. हे सगळं मंदाला तर खूप इथं कुठं तिला ॲडमिशन मिळत नव्हती, ती पंडा पंडित विशारद होती, आत्ताच सांगितलेलं आहे. पण मोरे गुरुजींनी इथं भांडून तिला कोर्ससाठी निवड केली. हे झालं मन आमच्या बाबतीत. आता मंदाबद्दल मला सांगायचं आहे. मंदा ही मंदाची ह्युम्युनिटी पॉवर फार दांडगी होती. ती स्वतःला नेहमी म्हणायची, माझे वडील झोपडीत दिलेत, पण तिची जिद्द इतकी मोठी होती की ती जिद्द करून दाखवली. आज महालात महाल उभं केली, कारण तिची जिद्दच इतकी दांडगी होती. ती मेहुण्याला नेहमी मदत करायची. आता मारुतीच्या बद्दल जरा बोलायचं आहे मला. मारुती हे माझे गुरु आहेत. किती संकट येऊ दे, किती येऊ दे, पण हे दोघं एकमेकाला कधी त्यांनी मागं सरलं नाही, हे केलं नाही. ते एकमेकाचे होते. जिच्या हस्ती पाळण्याची दोरी ती जगाउद्धारी असं म्हणणारे माझे वडील, त्यांना शिकवायचं काम केलं त्या जीवावर.
मा ती नेहमी माझ्या भावाशी भांडायची, मला तुम्ही झोपडीत दिले, पण तिने महाल उभं करून दाखवली. आणि ही सगळी सोय माझ्या वडिलांनी करून गेली होती आमची. ते काय स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ही सोय केल्यामुळं हे महाल उभं राहिलेलं आहे. आणि ही पुण्याई मोरे गुरुजी आणि चंपाताईची आहे. हे महाल उभं करण्याच्या मागे आहे. आता मला बहिणीची ह्युमॅनिटी पार्क तिने दवाखान्यात मला बोलवलं. सतरा ऑगस्टला मी तिला गेले भेटायला, तेव्हा ती फक्त काय म्हणाली, जेवण करून जा. म्हणजे तिची किती हे होती, ती मृत्यूशय्येवर आहे तरी पण ती मला हात हातात देऊन घट्ट धरून सांगितली, बोलता येईल. अशा परिस्थितीत आता या ह्याच्यामध्ये तिच्या आत्म्याला लाख लाख सलाम आहे माझा. त्या मारुतीबद्दल बोलायचं. मारुती अतिशय जिद्दी, किती संकट येऊ दे, काही येऊ दे, त्याच्यात मागे नाही. अनेक संकट आली, अनेक हे झालं, तिचं इतकं सेवा करायचे. असे पती पत्नी दुर् खूप भाग्यवानाला मिळतं आणि ते भाग्य माझ्या बहिणीला मिळालं. मारुतीने किती वेळा ती चार पाच वेळेला दवाखान्यात होती, सर्व सेवा करायचं. बाळू दिवसभर असायचा, विकास रात्री झोपायला तिच्याबरोबर असायचा. पण म्हणायचे, अण्णा तुम्ही हालायचं नाही, आम्ही आहोत तुमच्या मागे. आणि त्यांना कुठंही जाऊ देत नव्हते. असे मारुती. आता त्यांनी जे लेखन केलंय ते लेखन असं आहे की ते स्वतः तादात्म्य होऊन, पत्नीशी तादात्म्य होऊन त्यांनी लेखन केलेलं आहे. ते कधीही विसरता येणार नाही. त्यांच्या मुलाबाळांना, त्यांच्या नातवंडांना आपली आजी किती श्रेष्ठ होती हे त्यांना डोकावून बघता येईल. आणि असे हे मारुती खूप भाग्यवान आहेत. त्यांनी पत्नीला गेलंय असंच नाही सांगितलं, तर ती जिवंत ह्याच्या रूपाने आहे. तिच्या सर्व स्मृती त्यांनी असेच जागे ठेवलेत, लेखन रूपाने जागे ठेव करून ते तिची स्मृती कायम जागवली आहे. आणि ती मनाने अतिशय धाडसी, विद्वान अशी होती. आणि तिची एक हिंदीवर इतका प्रभुत्व होता, तासन तास ती हिंदी विषय बोलायची. आणि दहावीचे लेक्चर द्यायची ती अक्कलकोटला जाऊन एकमेव. आणि ती हिंदी विशारदच्या परीक्षेला पुण्याला गेली. पुण्यासारख्या पुण्याला काय होणं असं असताना तिथं एकशे एक लोक आले होते परीक्षेला. पण हिनं जेव्हा परीक्षा दिली त्या परीक्षेत तिने पहिला नंबर मिळवला. इतकं चांगलं लेक्चर दिली की तिथले बाहेरचे लोक येऊन, माझे मिस्टर तिच्या मागे होते, तिला सोडायला गेले होते, तिथं उभारले पटांगणात. अहो ती मंदाकिनी पवार काय हे हो, किती सुंदर लेक्चर दिलं, किती सुंदर तिने हे को हे केलं, आपलं मनोगत व्यक्त केलं, मुलांना कसं प्रद्युक्त केलं, हे सगळं सांगून तिला पहिला नंबर, मी सगळ्यात जास्त मार्क मी तिला दिलो. ते परीक्षक आले होते, ते मागं बोलत होते आणि हे माझे मिस्टर ऐकत होते. आणि मा दुसरा दुसरे परीक्षक आले, अहो ती मंदाकिनी पवार काय सुंदर लेक्चर दिली हो, तिला मी पैकीच्या पैकी मार्क दिलो. असं पुण्यासारख्या शहरात पहिला नंबर मिळवणारी अशी ती माझी बहीण. आणि असं भाग्य मारुतीसारखे पती मिळाले. पती असावा तर मारुतीसारखा असावा, साखरेचा खाणार त्याला देव देणार असं म्हटलं की ती हसायची. आणि कधीही त्यांनी हे केलं नाही. आणि तिला विस्म <clears throat> ती तिने गेली म्हणून ते रडत किंवा दुःख व्यक्त करत बसण्यापेक्षा तिच्या स्मृती जागवल्या आणि सगळ्या समाजापुढे ठेवल्या. पती असावा तर असा, हे त्यांनी आत्ताच्या नारीला, स्त्री धर्माला दाखवून दिलेलं आहे. आणि पुरुषाला पण सांगितलेलं आहे, पती असावा तर असा एकरूप. ती लक्ष्मीच्या रूपाने त्यांना पावली आणि तसंच तिचं मान सन्मान त्यांनी केला. हे सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी लिखाण केलं, हे फार महत्त्वाचं आहे. आणि याला सगळ्याला महत्त्वाचं म्हणजे माझे गुरु <clears throat> Dattoba More, हे सगळं त्यांच्या प्रयत्नांनी झालं. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत आम्ही शिक्षण घेतलं. आम्हाला आमच्या गावाला शाळा नव्हती, काही नव्हती, तरी पण मोरे गुरुजींनी आम्हाला प्रत्येक ठिकाणी सहाय्य केलं, उभं केलं आणि पुढं उभारून केलं. म्हणून मी त्यांचे त्यांचे पण मी हे ऋणी आहे. माझं कातडं काढून दिलं तर त्यांचं ऋण मी फेडू शकत नाही. इथपर्यंत मी बोलून मला तुम्ही बोलण्याची संधी दिली, मला नियोजनाने संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे मग संयोजकाचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आधीपासूनच बोलते, मला बार जास्त वेळ उभारता येत नाही. का आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आलेले सर्व पाहुणे, मी मा मा माझ्या मावशीबद्दल दोन शब्द बोलणार आहे.
माय मरो मावशी जगो या उक्तीप्रमाणे माझी मावशी, आमची आई वारल्यावर आम्हाला कधीच माहेरपण आठवून दिलं नाही. आईची आठवण कधीच होऊ दिली नाही. आमच्या मावशीचं तोंड, आमचे आजोबा उठल्या उठल्या तिचं तोंड बघूनच बाहेर यायचे. आणि ती आमची धुमाळाची लक्ष्मी पवाराच्या घरी आली आणि पवारांचा उद्धार झाला. आणि आमच्या मावशीला आजारातून तिच्या स्वभावाला सांभाळून घेतले पवाराचे स पवार सर, आणि त्यांच्याबद्दल मी आभार मानून मी माझे दोन शब्द संपवते. तिच्या आत्म्याला शांती लाभो एवढेच माझे शेवटचे म्हण.
सर्व आमचे पाहुणे, जिने जन्म दिला आणि ज्यांनी मला संस्कार दिले असे माझे आईवडील आणि ज्यांनी मला शिक्षण दिलं आणि स्वावलंबी बनवलं असे माझे आई अण्णा. माझे आई अण्णा माझ्या आई अण्णा हे म्हणण्यात पण एक प्रेम आहे, कारण त्यांनी आजपर्यंत कधीच आम्हाला तिघींना पण सुना म्हणून वागवलेलं नाही. ज्या दिवसापासून आमचं लग्न झालं या घरातल्या आम्ही मुली म्हणूनच इथं वावरत आहोत. असं कधीच भासू दिलं नाही की आम्ही सुना आहेत असं. आणि आईंबद्दल आणि अण्णांबद्दल बोलेल तेवढं कमीच आहे. आणि आज मी तुमच्यासमोर अशी सक्षमपणे उभारून बोलू शकते ह्या हे त्यांच्याच पाठ पाठिंब्यामुळं आहे सगळं. एवढं बोलून दोन.
च्या या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आपण सर्व आलात. विशेष करून व्यासपीठावरील माझी मावशी, आमचे सासरे तात्याराव मेटे, चंद्रमोहन कुमार, मंगरुळगावचे माजी सरपंच लक्ष्मणराव पुजारी, माझ्या मी जिथं राहतो तिथले माझे शेजारी मनोहर कोंडे साहेब, निंगप्पा कोंडे साहेब, नाना कोंडे सर, मंगरुळे सर, मेजर काका, हे एका माझ्या सांगण्यावरून या ठिकाणी आले. त्यांचं मी खूप मनापासून आभार मानतो. त्यानंतर बेटगिरी मॅडम, शहाजी गुरुजी, माझे मेवणे, विशेष म्हणजे <clears throat> Chavan साहेब यांनी, माझे मामाश्री चव्हाण, घोरपडे मामा, तुम्ही सर्वांनी इथं आलात, आम्हालाही मार्गदर्शन केलं. याच पुढंही असेच आमच्याबरोबर आमच्या आम्हाला मार्गदर्शनाने आम आमच्यावरती कृपा आशीर्वाद असावेत अशी मी नम्र विनंती करतो. त्यानंतर आतल्या बाजूला फोटो आहे, त्याचं दर्शन घेऊन आम्ही ठेवलेला जरी आज उपवास असला तरी उपवासाचं इथं सोडून जेवण करावं असं मी आमच्यातर्फे सर्व अगदी नम्रपणाची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.